आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वांनी काल होळीचा दिवस खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला असेल. प्रत्येकाने आपल्या घरासमोर होळी ही पेटवलेली असेल. तर बघा, होळीचे अनेक उपाय काल केले असतील, पण बघा होळीची जी राख उरते त्याचे देखील अनेक प्रभावी उपाय असतात आणि या राखेचे उपाय जो कोणी करतो त्याच्या घरामध्ये नक्कीच कुठल्याच प्रकारचा दोष हा उरत नाही. तर आज धुलीवंदनच्या दिवशी आपल्याला अशी ही होळीची राख घरी आणायची आहे. आता तुम्ही जी घरासमोर पेटवलेली होळी असते तर त्याची राख घेतली तरी चालेल. समजा तुम्ही घरासमोर होळी पेटवलेली नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये, कुठल्याही मंदिरामध्ये जावा तुम्ही, तिथे होळी अवश्य पेटवलेली असते तर तिथली राख तुम्ही आणू शकता. किंवा सार्वजनिक होळ्या असतात एखाद्या मंदिरासमोर वगैरे केलेल्या, तर तिथली राख तुम्ही आणू शकता. कारण होळी ही कुठलीही असू दे, त्याची जी राख असते ती पवित्र असते आणि ती होळी देखील, तो अग्नी देखील पवित्र असतो. त्यामुळे अशा प्रकारची तुम्ही कुठलीही मूठभर राख ही घरात आज आणायची आहे. आज तुम्ही दिवसभर हा उपाय करू शकता. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हेच सांगणार आहे की होळीच्या राखेचा आपल्याला कोणता प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे वर्षभर तुम्हाला कशाचीच कमतरता ही नक्कीच जाणवणार नाही. बघा, ज्या घरामध्ये होळीची राख ठेवली जाते त्या घराला कुठल्याच प्रकारचा नजरदोष होत नाही किंवा आजारपण प्रवेश करत नाही. बघा, अनेक व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असतात, पण ती व्यक्ती कुठल्या विचाराने आपल्या घरामध्ये येते, आपल्याविषयी ती काय विचार करते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो असतो तो वाढत जातो. त्यामुळे अशा या नकारात्मक शक्तीने आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये, त्याचबरोबर कुठल्याच प्रकारच्या वाईट शक्तीने आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून आपल्याला ह्या होळीच्या राखेचा उपाय करायचा आहे. होळीची राख ज्या घरामध्ये असते त्या घरामध्ये कुठलीच वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही किंवा एखादं संकट, आजारपण किंवा एखादी मोठी अडचण येणार असेल तर ती देखील या होळीच्या राखेमुळे टळली जाते. इतका होळीच्या राखेचा प्रभाव असतो. त्यामुळे प्रत्येकाने थोडीशी तरी होळीची राख ही आजच्या दिवशी आणायची आहे. तुम्ही काल आणून ठेवलेली असेल तर अतिउत्तम, नसेल तुम्ही आणली, तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच तुम्ही ही होळीची राख आणू शकता. तर आपण बघूया की होळीची राख घरी आणल्यानंतर आपल्याला त्याचा काय उपाय करायचा आहे. आता बघा, होळीची राख घरात आणल्यानंतर प्रत्येक दिवशी तुम्ही रोज होळीची राख जी आहे त्याचा टिळा आपल्या मस्तकाला लावायचा आहे. घरातील प्रत्येक सदस्याने लावला तरी चालेल. आणि तुम्ही बाहेर जाताय, कामाला जाताय, अवश्य जाताना असा होळीच्या राखेचा टिळा लावा. तुमची प्रत्येक अडचणीपासून किंवा संकटांपासून मुक्तता होते किंवा कुठल्याच प्रकारचे संकट तुमच्या जवळ देखील येत नाही. लहान मुलांना देखील तुम्ही असा टिळा लावू शकता, कारण लहान मुलांना देखील कुठल्याच प्रकारचा नजरदोष अशा या टिळ्यामुळे होत नाही. लहान मुलांचे देखील संरक्षण होते. आणि जेव्हा आपण अशी होळीची राख मस्तकाला लावतो आणि मग बाहेर जातो तेव्हा एक प्रकारचं संरक्षण कवच म्हणून हे ही जी होळीची राख आहे ती काम करत असते. त्यामुळे आपल्याला अवश्य अशी होळीची राख जी आहे एखाद्या डबीमध्ये ठेवायची आहे आणि रोज तुम्ही ती तुमच्या माथ्याला लावू शकता. आता बघा, पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला थोडीशी ही जी राख आहे, आपण घरामध्ये होळीची राख आणलेली आहे त्यातली थोडी राख घ्यायची आहे आणि बघा आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तर आज सोमवारच आहे, तुम्ही आज शिवमंदिरामध्ये जाऊ शकता किंवा तिथली देखील होळीची राख तुम्ही जराशी आणू शकता. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट आणायची ते म्हणजे भस्म जो असतो पांढरा, विभूती जी असते तर ती तुम्हाला आणायची आहे. छोटासा तुकडा आणला तरी चालेल, शिवमंदिरामध्ये जो असतो तो. आणि घरी आणल्यानंतर याची पावडर करा त्या भस्माची आणि जी होळीची राख तुम्ही आणलेली आहे घरी त्यामध्ये थोडंसं मिक्स करा आणि त्यानंतर तुम्ही रोज अशा प्रकारे हा भस्म लावला तर अत्यंत त्याचा फायदा तुम्हाला जाणवेल. अनेक प्रकारच्या निगेटिव्ह शक्ती तुम्हाला जाणवेल की जात आहेत आपल्या घरातून. इतका हा प्रभावी उपाय आहे. घरातील प्रत्येकाने हे जे भस्म आहे ते जर लावलं तर आपल्या घरामध्ये कुठलीच वाईट शक्ती येऊ शकत नाही आणि प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे अवश्य तुम्ही असा हा उपाय करा. त्याचबरोबर अशा प्रकारे या भस्मामध्ये जे आपण होळीची राख मिक्स केलेली आहे ती तुम्ही थोडीशी शिवलिंगाला जरी सोमवारच्या दिवशी लावली किंवा रोज लावली तरी अत्यंत त्याचे फायदे तुम्हाला बघायला मिळतील. आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचं संकट किंवा अडचण ही येणार नाही. त्यामुळे अवश्य हा उपाय सर्वांनी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, जी होळीची राख आपण घरामध्ये आणलेली असते ती आपल्याला काय करायची आहे, आपल्या उंबरठ्यावरती थोडी थोडी टाकायची आहे. आता ही कधी टाकायची, तुम्ही रोज वेळ मिळेल तसा ही राख उंबरठ्यावर टाकू शकता किंवा अमावस्येचा दिवस आहे तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही उंबरठ्यावरती अशी राख हे टाकू शकता. किंवा जे खास दिवस असतात, पौर्णिमेचा दिवस असतो तर त्या दिवशी देखील तुम्ही अशा प्रकारे तुमच्या अंगणामध्ये आणि उंबरठ्यावरती थोडी थोडी ही होळीची राख टाकू शकता. याने देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही किंवा कुठल्याच अडचणी किंवा संकटे आपल्या घरावर जर येणार असतील तर ते देखील टळले जातात. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशाचे प्रॉब्लेम असतील, कर्ज असेल, कुणीतरी पैसे तुमचे उसने घेतलेले आहेत आणि ते तुम्हाला पुन्हा देत नाही, तर अशा पैशाच्या प्रॉब्लेममधून देखील तुम्हाला सुटका मिळू लागते. असा हा राखेचा प्रभावी उपाय आहे. ज्या घरामध्ये अशी ही होळीची राख ठेवली जाते त्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम देखील कधीच येत नाही किंवा आर्थिक प्रॉब्लेम आलेले असतील तर ते देखील सुटण्यास मदत होते, अनेक मार्ग तुम्हाला सापडतात. आता त्याचबरोबर बघा, ही जी होळीची राख आहे ती तुम्ही रोज थोडी थोडी चिमूटभर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून त्याने जर आंघोळ केली तर अनेक प्रकारचे जे ग्रहदोष असतात आपल्याला लागलेले तर ते देखील निघून जातात. किंवा आपण म्हणतो ना शनीची साडेसाती वगैरे असते तर ते देखील कमी होण्यास मदत होते आणि आपल्या अनेक कामांमध्ये आपल्याला खूप चांगलं यश मिळतं. किंवा कामामध्ये आपण म्हणतो अडचणी निर्माण होत आहेत, काय करायचं, असं पूर्णत्वाला जातं की अडचण निर्माण होते, विघ्न येतात. तर यासाठी अवश्य तुम्ही रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूट चिमूटभर जी होळीची राख आहे ती मिसळून आंघोळ करा. घरातली सर्व सदस्यांनी आंघोळ केली तरी चालेल. यामुळे पैशाच्या जर तक्रारी असतील, कर्ज असेल किंवा मग पैशाची आवक वाढत नसेल घरामध्ये तर ते देखील प्रॉब्लेम कमी होतात. त्याचबरोबर आजारपण घरामध्ये येत नाही आणि आपले अनेक दोष हे कमी होतात. आता बघा, अजून एक उपाय तुम्हाला सांगते. जी घरी आणलेली आपण होळीची राख आहे ना, तर ती थोडीशी घ्या आणि एखाद्या लाल कापडामध्ये ती बांधा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ ही पोटली तुम्हाला बांधायची आहे, आतल्या बाजूला ही तुम्हाला बांधायची आहे. तर अशा प्रकारे पोटली जर तुम्ही बांधाल तर घरामध्ये येणारी जी व्यक्ती आहे तिची जी नकारात्मक ऊर्जा आहे ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. बघा, बाहेरची व्यक्ती जर येत असेल तर अर्थातच काही ना काहीतरी नकारात्मक ऊर्जा ती घेऊनच येणार. अगदी आपण स्वतः जरी घरातले व्यक्ती येत असू घरामध्ये तरी देखील आपल्या विचारांमुळे किंवा काहीतरी कारणांमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. त्यामुळे अशा ज्या नकारात्मक ऊर्जा असतात त्यांच्यापासून आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यामुळे अशा प्रकारे लाल पोटलीमध्ये ही जी राख आहे होळीची ती अवश्य तुम्ही बांधून ठेवा आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैशाची आवक देखील यामुळे चांगली वाढते. अनेक प्रकारचे आर्थिक प्रश्न जे आहेत ते सुटतात. त्याचबरोबर अडलेली कामं देखील यामुळे पूर्ण होतात. असा हा प्रभावी उपाय आहे. तर बघा, तुम्हाला अशा प्रकारचे मी होळीच्या राखेचे 4-5 प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. आजच्या दिवशी जरूर अशी होळीची राख तुम्ही आणा. आज तुम्हाला इझिली होळीची राख मिळून जाईल आणि असे हे उपाय तुम्ही अवश्य करायला लागा. बघा, वर्षातून एकदाच तुम्ही अशा प्रकारे ही आज होळीची राख घरात आणू शकता आणि तुम्ही उपाय मात्र याचे वर्षभर करू शकता. होळीची राख तुमच्या घरामध्ये वर्षभर ठेवू शकता. याचे अत्यंत चांगले उपाय आहेत. वर्षभर तुम्हाला ज्या काही समस्यांचा त्रास झालेला आहे त्या समस्या देखील या उपायामुळे दूर होतात. इतका प्रभाव या होळीच्या राखेचा असतो. होळीची राख घरात ठेवणे अत्यंत पवित्र असते, त्यामुळे सर्वांनी हे उपाय करा. त्याचबरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा, म्हणजे सर्वांना हे उपाय करता येतील, होळीची राख त्यांना घरी आणता येईल आणि नक्कीच त्यांचीही संकटे, अडचणी, नजरदोष, आजारपण यांच्यातून सुटका होईल. नक्कीच त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल.